क्या बात आहे, खरंच खूप सुंदर असा ट्रेलर आपल्याला पाहायला मिळतोय. नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण महाराष्ट्र शाहीर या चित्रपटाचा ट्रेलर रिव्ह्यू करणार आहोत. आपल्या भारदस्त आवाजाने, आपल्या भाषणाने आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पोवाड्याने सगळ्या प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करत आणि समाजाला एक नवीन दिशा देणारे शाहीर म्हणजेच पद्मश्री शाहीर साबळे. त्यांच्या आयुष्यावरचा जीवनचरित्रपट त्यांचा नातू म्हणजेच दिग्दर्शक Kedar Shinde आपल्या समोर मांडणार आहे. महाराष्ट्र शाहीर या चित्रपटाचं नाव असून येत्या 28 एप्रिलला हा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. ट्रेलरच्या सुरुवातीला अभिनेता Ankush Chaudhari याची शाहीर साबळे यांच्या वेशातील व्यक्तिरेखा हे खूपच उल्लेखनीय आहे. त्यांचा संवाद, त्यांची बोलण्याची पद्धत आणि त्यांचा लहेजा हे सारं काही अंकुश चौधरीने खूप उत्तमरित्या सांभाळलं आहे. ट्रेलर पुढे सरकत असताना शाहिरांचं बालपण आणि समाजकार्य या सगळ्यातला समतोल आपण ट्रेलरमध्ये बघू शकतो. याच प्रवासामध्ये त्यांच्या भेटीला आलेले राजकीय आणि सामाजिक नेतृत्व सुद्धा आपल्याला या ट्रेलरमध्ये पाहता येतं, ज्यामध्ये मुख्यत्वे करून यशवंतराव चव्हाण, साने गुरुजी आणि बाळासाहेब ठाकरे यांची व्यक्तिरेखा बघू शकतो. ट्रेलर पुढे जात असताना सगळ्यांचे लक्ष वेधले ते म्हणजे Sana Shinde यांने. Kedar Shinde यांची मुलगी Sana शिंदेने या चित्रपटामध्ये शाहीर साबळे यांच्या पत्नीची म्हणजेच भानुमतीची भूमिका निभावली आहे. सनाचं काम आणि Kedar Shinde यांचं उल्लेखनीय कॅमेरा कौशल्य आहे हे सारं काही यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. शिवाय पुढे संगीतकार अजय अतुल यांच्या गाण्याने या ट्रेलरला चार चांद लावलेच आहेत. ट्रेलर पुढे सरकत असताना महाराष्ट्र शाहीर यांचा सुरू असणारा प्रवास, त्यांच्यासमोर आलेली आव्हाने हे सारं काही या ट्रेलरमध्ये भरभरून आणि चांगल्या पद्धतीने दाखवलं आहे. सरते शेवटी जाता जाता जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या गाण्या या ट्रेलरची सांगता होते. ट्रेलर पाहण्यामध्ये खरीच खूप रंगत आली आहे आणि असा ट्रेलर बघितल्यावर चित्रपट कसा असेल हे पाहण्यामध्ये सुद्धा खरीच मजा आहे. येत्या 28 एप्रिलला महाराष्ट्र शाहीर हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार आहे आणि हो, या ट्रेलरवरून चित्रपट सुद्धा तेवढाच रंजक असेल असे बोलायला काही वाद नाही.